नमस्कार मंडळी, महासंवाद मराठीमध्ये मी आकाश दडस आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील टाकेवाडी या गावामध्ये आहे आणि आपल्यासोबत एक तरुण शेतकरी आहे, त्यांच्याच आपण संवाद साधतोय. त्यांनी या ठिकाणी शेळीपालन हा व्यवसाय केलेला आहे. दादा, तुमचं नाव सांगा.
ज्ञानेश्वर दडस.
ज्ञानेश्वर दडस. किती आपण शेळ्या वगैरे पाळल्यात काय?
शेरड 11 आहेत.
11 आहेत का?
हा.
बरं, शिक्षण वगैरे काय झालंय काय?
12वी.
12वी. बरं, आता तुम्ही शेळीपालन व्यवसाय करता, त्याचबरोबर जनावर पण पाळता.
हो.
ह्या व्यवसायात परवडतं का वगैरे काय सांग?
एक नंबर परवड.
आ?
एक नंबर परवड.
बर बर. आणि कसं राहतं उत्पन्न वगैरे, किती चारा वगैरे कसं राहतं?
उत्पन्न 1-1.5 लाख का पण निघतं.
वर्षाला?
हा.
वर्षाला. तुम्ही असं बाहेर वगैरे नव्हता गेला पुण्याला, मुंबईला वगैरे नोकरी किंवा काय आहे, बघ नाद आहे.
नाही ना. पहिल्यापासून नाद आहे. हा.
शेळीपालन.
हा.
बरं, आता आपल्याकडं हे बोकड आहे वगैरे की सगळ्यात जास्त किंमत वगैरे कितीला गेलते काय, असं काय आहे का सर?
हा. बोकडं 9, 9, 9.5, 8 पर्यंत जाते.
हम्म. बर. आणि आता जरा उन्हाळा आहे, मग चाऱ्याचं वगैरे काय प्लॅनिंग ठेवता तुम्ही, काय नियोजन?
चाऱ्याचं काय मुरघास ही.
हम्म, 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 हम्म.
मुरघास, वैरणी.
बर.
डाळ पडायला लागतं.
मग ह्याला खर्च काय राहतो आपल्या शरडांना? चाऱ्याचाच तेवढा?
हा, चाऱ्याचा तेवढा.
हम्म, हम्म, हम्म. पण नोकरीपेक्षा एक नंबर.
एक नंबर.
आता मला शेळ्या किती आहेत आणि बोकडं किती आहेत ते सांगा साधारणतः.
बोकडं आताच सात आठ बोकडं होती, तेवढी इकली.
बरं.
आता कालच इकली ती.
काल कितीपर्यंत गेल?
आणि अजून शेरड माग गाभणी.
बरं. आणि वर्षात किती बाळ होती ती काय?
गाभण शेरड आहे. हं?
बाळ किती होती ते?
20 होती ती.
20 धरल्यावर किती साधारणतः एक 2-1 लाखाचं?
20. 1.5 एक लाख का पण असं भांडवल बिंडवल.
1.5 लाख. हा, कमी जास्त येऊन 1.5-1 लाख राहतं.
हा.
आणि ह्याला आजार वगैरे नसेल काय जास्त?
नाही नाही, ही साधं आहे, त्याच्यामुळे आजार नसतो.
बरं बरं बरं. म्हणजे नोकरीपेक्षा बरं आहे.
एक नंबर.
नो, यांच्यासोबत आपण संवाद साधला. हे तरुण शेतकरी आहेत आणि ह्यांनी या ठिकाणी शेळीपालन केलेलं आहे. वर्षाला त्यांना साधारणतः या शेळीपालनातून 1.5 लाखापेक्षा जास्त नफा मिळत असतो. खरं तर नोकरीच्या मागं न लागता यांनी हा व्यवसाय निवडलेला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ते हा व्यवसाय करतात. अशाच आपण माण तालुक्यातल्या आणि ग्रामीण भागातल्या सक्सेस स्टोरी या Mahasanvad Marathi या इंस्टाग्राम पेजवर आणि यूट्यूबवर आपण दाखवणार आहे. तरी आपण या दोन्ही ठिकाणी आमच्या चॅनलला आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, हीच विनंती. धन्यवाद.